किती छान असं झाडी आहे बघ. डोंगराच्या पायथ्याशी फक्त छोटी छोटीशी घरं बसलेली आहेत एकदम.
गेलं.
आपल्याला इथून लांबून दिसणार पण नाही. हे बघा, हा रस्ता बघा कसा आहे.
तर रस्ते असे आहेत की नाही की चौद्यातनं काढून डायरेक्ट दुसऱ्यावरच गेला त्या गाडी.
हा.
म्हणजे झाली तर एकदम स्लो.
तिकडची सगळी माणसं शिवाजी सारखी दिसतात ना इकडून तिकडून. ए लाईव्ह आहे. <laughs> मी म्हटलं मी हसते की तिकडे कुठे आवाज आला. अहो, गाणं लावू नका, लाईव्ह आहे थोडा वेळ. हे बघा इकडे टॉवर आहे बघा. नेटवर्क इकडे नाही, कमी आहे. कोण आहे कमेंट्स करा. ते मी तुम्हाला दाखवायसाठी लाईव्ह घेतली की छोटस गाव किती छान आहे बघा.
ग्रँट तेव्हा होणार जेव्हा आम्हाला
इकडे ना ला- अशी डोंगराच्या पायथ्याशी फक्त एक दोन एक दोन एक दोन अशी घरं दिसतात.
आम्हाला पैसे काय
एकदम छान झाडी, डोंगर, काय झाडी काय डोंगर, आणि काय तो डायलॉग होता तो, तसंच आहे बघा सेम इकडे.
जो कॉपीराईट मागतो ना तो युट्यूबला सांगतो की यांनी वापरताय, तुम्हाला पैसे द्या. तो म्हणणार मला पैसेच नाही देऊ.
एकदम छान असं. हे बघा छोटी छोटी गावची घरे मामा अम्मा,
कॉपीराईटचा अर्थ असतो की त्यांना दिले कमर्शियल तेवढाच त्याचा अर्थ. तू हे गाणं घेऊन एखाद्या वाजवशील ना,
किती छान वाटतंय ना.
लाईव्ह कॉन्सर्ट मध्ये वगैरे जर
आपल्याला नेहमीच नेहमीच वातावरण बघून कंटाळा आला हे गावचं वातावरण बघून एकदम वा.
वाजवशील ना, तुझे पैसे काय नाही होणार. म्हणजे तुला
छोट्याशा झाडाला आंबे लागलेत किती मस्त वातावरण आहे एकदम, किती कूल आहे.
फ्री करणार कुठे काय काय नाही होणार.
लाईव्ह कॉन्सर्ट मध्ये
आणि जरा सुद्धा गरम होत नाहीये माहितीये का, गरम अजिबात होत नाहीये बघा.
कॉपीराईट होत ना ते, त्याला पण ते ठरवलेलं पण असतं एवढे एवढे पैसे द्यायचे. ही ती तीन पोरं आहेत ना, किशोर कुमारचा पोरगा अमित कुमार, महेंद्र कपूरचा एक पोरगा आहे आणि तिसरा गायक कोण होता मुकेश. मुकेशचा गायक नितीन मुकेश. हे तिघे बाप्पाचे गाणे त्याच्यावर लाईटवरच जेवत आहेत.
जरासी आग लाईक कोणी केला, धन्यवाद. कोण आहे लाईक करणारा समोर तरी या, कमेंट तरी करा.
यांना तेवढं काम मिळालं नाही.
हो.
बाप्पांनी जी गाणी गावी ते
फक्त लाईक डन करता आणि पळाले. हे बघा,
आणि हे तिघे मिळून दुसरा प्रोग्राम करतात.
हे बघ किती छान. आता काय म्हणतात ते, कसली फुलं, कर्दळी, कर्दळी म्हणतात ना, कर्दळ.
त्या गाणी करत नाही कर्दळ.
बऱ्याच वर्षांनी बघायला मिळाली कर्दळीची फुलं, नाहीतर लहान असताना जिकडे तिकडे कर्दळीची फुलं असायची एकदम.
मी पण नाही का दादा फडके सोबत कोणाला देतो.
हे बघा किती भारी वाटतंय माहितीये, हवा एवढी छान येते, सगळं थंड थंड वातावरण आहे
हो.
त्यामुळे कॉपीराईट मला पण माहिती.
आणि काहीतरी मस्त आतून एकदम फ्रेश फील होतं एकदम.
मुळात ते जे पिक्चर आहेत ना ते दाखवतच नाही टी व्ही.
हे बघा इकडे,
आम्ही कसं जाणार
हा बघा दादा गाडी चालवतोय, इकडे भाऊ आहेत. तुझसे नाराज नहीं जिंदगी.
हे बोलवले
या गावाचं नाव काय आहे?
बोलोली.
बोलोली. या गावाचं नाव बोलोली आहे. कोण कमेंट्स केलेली आहे?
आणि काय बोलायचं
अच्छा, हा युनुस भाऊ नमस्कार नमस्कार. खूप दिवसांनी खूप दिवसांनी ऍक्च्युली माझ्यामुळे खूप दिवसांनी आपली भेट झाली. अ, खूप मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल तुमचे. मी अगदी द- एक दोनच मिनिट घेणार आहे लाईव्ह. तर मला हे गाव दाखवायचं होतं, कारण आपल्याला असं दिसत म्हणजे तुम्ही जातात तुमच्या गावी तुम्हाला दिसतं, पण मी पण कधीतरी वर्षातून एकदा आले तर येते कधीतरी वर्षातून एकदा इकडे.
थांबव गाडी आहे गाडी आता काय
मग म्हटलं आज घेऊयात लाईव्ह इकडे. हा, हे बघा किती छान वाटतंय ना, मस्त.
ते कसं असतं
ते फुलवाला होता ना झाडाचा.
इकडे एकदम अ, कमी इकडे ग- झाडी आहे.
नाहीतर तिथे जाऊन फाटी असेल ना.
हे बघा.
लावले करतात आमच्याकडे चिपकार होतो दाराला.
आवड भरपूर आता. एवढी सगळं लावून
कशा आहेत तुम्ही? जेवण झालं का तुमचं?
संजयनं सगळं लावून ठेवलं होतं.
खूप दिवस नाही मला जमत नाही लाईव्ह घ्यायला, अं, पण आता घेईन मी आता गेलं नाही.
ती
बघा किती मी जरा अ, हे करते, झूम करते बघा तिथे किती छान छान आहे बघा.
काय मोठा
असं डोंगराच्या पायथ्याशी एकदम छान घर आहेत मस्त भरलेली.
ते दाखव समोर.
ते हा इकडे पण आहे ना तुझ्या साईडला, तिकडे मंदिर आहे त्या साईडला. आणि इकडे पण बघा पुढे
आजी त्या घरात असताना ना जागा कितीतरी मोठी वाटत होती, आता मला एवढीशी जागा वाटते.
झूम केलेलं आहे मी जरा. हे बघा.
प्रॉपर मॅनेज नाही केलं त्यांनी.
इकडनं बघितलं तर त्या ह्याचं घर आलं, इकडनं त्या कांबळे काकावाल्याचं घर आलं.
हा बहिणीचा मुलगा गाडी चालवतो इकडे.
कांबळे नाही तो आंबाडाचा राजा, त्याने बांधले घर, आपली जागा दिसत नाही.
अं, इकडे बसलेले आहेत पवार. झूम केलाय मी जरा, कमी करते झूम.
तशी ते निमुळती वाटते ना.
हम्म. त्याला म्हणजे टाकावी आणि तिथेच पाहिजे दुसरी जागा घ्यावी व्यवस्थित बिना लटकरीची.
गावी आले मी कधी, किती दिवस आले गावाला येऊन आपण?
मेन काय माहिती का इश्यू?
तेवीस तास
तेवीस तारखेला मी गावी आलेली आहे इकडे, कोल्हापूरला आले.
आपण जागा घेतली ना, आपलं पहिलं काम असतं की बाबा आपल्या जागेला आपण कंपाऊंड वॉल घातलं.
पण आता हे कोल्हापूर पासून एक तास पुढे ते माझ्या बहिणीचं घर, एकदम खेडेगावात राहते.
वॉल नाही तरी तारेचं तरी लावलं.
हे बघा.
काय त्यात
आता मी तुझी तब्येत ठीक नाही ना, मागे एकदा मी व्हिडिओ केलेला हॉस्पिटल मधून, मग त्या बहिणीला भेटायला मी आले.
मेंटेनन्स करावं लागेल. म्हणजे सुट्टीला बाहेर पण सेफ राहते ना आपल्याला.
कोल्हापूर पासून एकदम अं, बाहेर आहे ते गाव, म्हणजे अं, गावामध्ये आहे ते. किती छान वाटतं पण वातावरण मस्त वाटतं एकदम. सत्य साईबाबांचा फोटो इथे पण होता. कह दूं तुम्हें.
काय
लाकूड तयार केले
कुठलं लाकूड?
आता स्लो केलेल्या गाडी.
हा
इथे बघ आंबे, छोटे छोटे झाडाला लागले, छोटे छोटे आंबे.
लाकूड होतं एज वरनं अशी गाडी गेली, लाकूड गायब झालं.
समोर बघा, समोर गाव दिसतंय बघा तिकडे, तिथे आपल्याला जायचंय. तेच ना?
मंदिर, मंदिराचं गाव आपलं. हा
हा, त्या गावात आम्ही आता उतरणार आहोत बघा, ते पुढे दिसतंय ना, हा, त्या गावात आम्ही आता उतरणार तिकडे.
मंदिर.
हे बघा दादा काम करतायत बघा तिकडे. टिक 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 टिक. उंबराचं झाड आहे. हे काय आलं दुसरंच? कुछ तो गिर गया.
काय म्हणतो, काहीतरी पडलं का?
ऍपल पडला पुढ्यातला, घेते मी. हे बघा, हे मंदिर आहे वरती. ते मंदिराजवळ आपण उतरणार ना?
हो,
ते वरती मंदिर दिसतंय का? तिथे आपल्याला जायचंय वरती.
गाडी जाते दारात,
जाते ना?
मंदिराजवळ पार्क करू शकतो.
दारात जाते गाडी.
दारात पार्क करू.
दिसतंय का? हा.
गाडी जाते दारात ते मला माहिती आहे.
मन सरगम
कळशी नाही.
कचरा करायला
छेड. आपण कितीतरी पाठवून किती गाणं सगळं छेडणारे जीवनाचे गीत गाणे गुणगुणारे.
दारात पाणी लावायला पाहिजे.
किती छान वाटतंय ना इकडे.
त्या बायका बायांचं डेअरिंग आहे ना,
आता आपण एकदम टेकडावर आलोय वरती इकडे. हे बघा स्वयंभूवाडी नाव आहे बघा इकडे बघा.
ते तयार होऊन चालला काय का काय नाही काय नाही.
हे इकडे मंदिर आहे ना स्वयंभूवाडीचं, तर इकडे सगळे लोक ना असे थोडस छोटस हे घेऊन बसतात इथे. ब- इथे एसट्या येतात ह्या बाजूला इथपर्यंत. आणि हे मंदिर आहे पाठीमागे. आपण नंतर मंदिरामध्ये येऊया. आता आपण तिच्या घरी चाललेलो आहोत. गाडी आत जाते का बघू दे.
जाते जाते
जाते भरपूर.
समोर काय
एकदम छोटस गाव आहे. तुम्हाला कसं वाटलं सांगा सगळ्यांना. हे बघा,
विभाग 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 विभाग
हे बघा पुढे, हे बघा कशी घर आहेत. हे बघा कशी मातीची घर आहेत सगळी ना. हे बघा किती छान वातावरण वाटतंय खरोखर. छोटीशी घरात. हे बघा आजी, हे बघा आजी तिकडे बसले एक. तिकडे डॉगी आहे.
शिव
हे बघा कुठल्या घरात आपण आलो.
ओ my
गॉड आहे. त्याला एक गॉड झाला की नाही इथे थांबायला लागेल.
थांबू इकडेच कुठेतरी, तू घे ऍडजस्ट कर. आम्ही लोक येतो.
काय करतो नाही इथे पार्क तात्पुरती.
आता आम्ही उतरणार आहोत. तुम्हाला घराजवळ जाऊन मी लाईव्ह बंद करते. ओके, आणि मी नंतर घेईन व्हिडिओ काढेल.
रेखा दिसते का बघा रेखा
हा,
असेल तर ना. अरे इथे दोन लावायच्या नंतर
ट्रॅक्टर पुढे जाणार आहे. पुढे जाणार असेल तर इथं
हे आमच्या कोल्हापूर मधलं एक छोटस गाव आहे. हा, बंद झालं का रे?
हा
हे बघा, इकडे माती भरतायत ना, तर ट्रॅक्टर ठेवलेला आहे दारामध्ये.
पुढे जाणार
चला आपण आता नंतर भेटू. ओके, जाते ना पुढे.
पुढे जाणार आहे.
मी तुम्हाला घर जरा दाखवते आणि मग बंद करते. ज्यांच्याकडे मी आलेली आहे ते तुम्हाला घर दाखवते. हा ट्रॅक्टर थांबलेला आहे दारात. हे बघा कसं आहे,
बस बस बस.
दिसतंय का? ओ हे उचला,
काय
हे
पैसा पैसा मिळाला.
हे बघा, यांना पवारना काय भेटलं बघा, दाखवा. काय आहे? दहा पैसे. दहा पैसे उचलायला लावले मी.
पैसे भेटले. आम्ही बँकेत टाकणार.
हे बघा, आम्ही ह्यांच्याकडे आलेलो आहोत. हे दिसतंय का? ही माझी बहीण आहे. चला आता आपण नंतर भेटूया. हे बघा, मी नंतर व्हिडिओ काढते नंतर. ओके, चला बाय.
ठीक आहे, तुमच्या जरा पैसे
धन्यवाद सगळे लाईव्ह आल्याबद्दल.